पान खतम करना की पान कम हार कर पड़ी बस.
बुडाला आहे ना.
बापू आतरी आळी मग मार जीवणेम कोण देखो बा.
अरे काही
हा
हे ठेव ठेव ते.
म्हणे थांब,
उशी जायचं रे जरे टप्पू टप्पू
कोण आजूबाजू कर लकडी ते
चोरी कर.
अरे.
अनु लकडी ते आजूबाजू हा. हम्म हम्म हम्म.
हानू हानू कर अरे रातभर कतरा पालो खाओ जू.
याला म्हणतात कटवर्म. हे तंबाखूच्या पानावर असणारी तंबाखूची पानं खाणारी अळी आहे. याचा प्रादुर्भाव हे जेव्हा तापमान कमी होतं तेव्हा हे बाहेर निघते, बरोबर ना? हां. आणि याला या हे पिकाच्या वाढीसाठी हे बाधा निर्माण करणारी अळी आहे. याचं व्यवस्थापन होणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी तुम्ही हे मार्गदर्शन आता कशा पद्धतीनं कराल आणि कशा याला पेस्ट अटॅकमध्ये बसवता येते का, हे शासनाच्या मदतीसाठी पात्र होते, कारण हे पीक
जास्त धुरी आहेत की नाही, या धुऱ्यावर फवारायला पाहिजे, तर ते याचे चांगले रिझल्ट भेटतील.
या धुऱ्यावर
असं मग नाही तर हे दिवसात तर काही निघणार नाही.
नाही तर
दिवसा फवारण्या करून काही फायदा नाही याचा.
निघणार. म्हणजे हे मोठं आव्हानात्मक आहे ना, रात्रीला फवारणी करणं म्हणजे शेतकऱ्यांनी आता जगायचं की नाही जगायचं, म्हणजे शेतकऱ्यांनी दिवसानाही कष्ट करायचे आणि
हे आव्हानात्मक आहे, रात्रीला फवारणी करणं.
अजून रात्री पहिले लाईनीसाठी रात्र लाईन लाईन दिवसा नाही.
रात्रीलाही कष्ट करायचे. म्हणजे खरं म्हणजे आसमानी आणि सुलतानी संकटांनी आम्हाला घेरलेलं आहे.
आमची एकाच इच्छा आहे, तुम्ही पोतं भरून पैसे
मला जुनं नाव.
आणि तिरकस तिरकस वर्षामध्ये बाजून निकळ जावा. पण ते ढेकळामध्ये हा ते ओलमध्ये आहे ना ते.
खाली राहते ते, खाली राहते, साईडला आहे ते, एकदम बुडाला नाही भेटत.
हम्म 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 काय रे कमालचं वाय
बुडाला साईडला भेटते, बुडाला भेटत नाही.
हे पाय
ही मरायली
हे मरायला फवारणी झाली.
हे पाय हे हे
फवारणी झाली, रात्रीला झाली.
हम्म चला समोर.
तुम्ही जे म्हणाले साहेब, ती फवारणी झाली.
फवारणी झाली पाहिजे. हम्म, फवारणी झालेली आहे.
हो, झाली ती फवारणी.
एवढा अवघडच एरिया. चालू खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी व ओल्या दुष्काळाने शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला असताना आता संपूर्ण दारोमदार समोरच्या पेरणीची तजबीज ही उन्हाळी पीक भुईमुगावर अवलंबून असताना कटवर्म तंबाखू खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव या भुईमुग पिकावर मोठ्या प्रमाणावर आढळून येत असल्याने हे संपूर्ण पीक हातातोंडाशी आलेलं वाया जाणार का अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कारण या पिकावर ही आलेली अळी सायंकाळी हळूहळू तापमान कमी होत असताना रात्रीला याचा संचार या पिकावर असतो व पानं खात असल्यामुळे पिकाच्या उत्तम वाढीसाठी ही अळी बाधा ठरत आहे आणि शेतकऱ्यांना सरपटणाऱ्या साप इंचूचे धोके पत्करून रात्रीला फवारणी करावं लागत आहे. शेतकऱ्यांच्या या अळीच्या प्रादुर्भावामुळे त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. मी आपल्या माध्यमातून जिल्हा प्रशासन कृषी विभागाकडे मागणी करतो की त्यांनी तातडीने संशोधकांनी सुद्धा लॅब टू लँड येऊन शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करावं असं मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जिल्हा कृषी विभागाकडे करून शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची मागणी करतो.
रवींद्र रामचंद्र राठोड, भुईमुग उत्पादक शेतकरी. यावर्षी भुईमुग पेरले असता तंबाखू खाणाऱ्या अळीचं जास्तीत जास्त प्रमाण शेतामध्ये दिसत आहे आणि रात्रीला फवारणी करून सुद्धा त्याच्यावर काही परिणाम होत नाही. मी कृषी विभागाला आवाहन करतो, या आमचं याला भुईमुगासाठी मार्गदर्शन करावं आणि शासनाला सल्ला देतो की आमची दखल घ्यावी आणि आम्हाला आर्थिक मदत करावी.